अध्याय वाचल्यानंतर आपण काही भाषण करावं हा भाग नाही आहे. सुरुवातीला मी पण बोललेली आहे, त्यामुळे जास्त काही बोलणार नाही. पण आज आपल्यामध्ये गेस्ट आलेले आहेत शर्मा मॅडम आणि मिसेस लोढा मॅडम आहेत आणि त्यांचा छोटासा भाग तो आता इतक्या वेळचा आहे, मुलं कंटाळून जातात, पण तो हे होतो आहे, तो श्लोक वाचताना हे करताना त्याआधी फक्त पाहते आहे. तर खरोखर असे संस्कार मिळणं आणि मॅडमच्या भाषणातूनही मॅडमनी जे गीतेचे सर्व अध्याय आणि त्याचे जे सांगितले ते खरोखर गीता जयंतीचं भाषण जसं पाहिजे तसंच भाषण मॅडम दिले आहे. अनेक गोष्टी त्या निमित्ताने माहिती झाल्या. चित्ते सरांना विद्यार्थी म्हणून आपण हे होतो, पण आज सरांचाही गाढा अभ्यास आहे. सरही बऱ्यापैकी ते आपले प्रवचन, कीर्तन आणि हे करत असतात, तर त्याची पण हा एक सुंदर योग असा आलेला आहे. म्हणजे हे सरही सर्जन आहेत, पण गीतेस आपल्या संस्कृतसाठी प्रेम ठेवतात आणि त्या त्याच्यामध्ये येतात. तर हे त्यांनी पण आपल्या याच्यातून सांगितलेलं आहे. कुलकर्णी सर मार्गदर्शक म्हणून आम्हाला नेहमीच असतात. आपण आपल्यात करतो आहे ते कुणीतरी बाहेरच्यांनी पाहिलं पाहिजे, हे खूप महत्त्वाचं आहे. तर सर नेहमी असतात, त्याची आमचा उत्साह ते वाढवत असतात, त्याच्यामुळे सरांचे आभार आणि तुमचं सगळ्यांचं पुन्हा पुन्हा खूप कौतुक. खूप छान आहे. परीक्षा आहे, सगळ्यांना परीक्षेत चांगले चांगले पेपर लिहायचे आहे, त्याचं मार्गदर्शनही तुम्हाला झालेलं आहे. अभ्यास आहेच, पण पेपर कसा लिहिला पाहिजे याचं पण तुम्हाला सरांनी सांगितलं आहे, माहिती आहे मला. तर ते सगळ्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा. 1 तारखेपासून सगळ्यांची परीक्षा आहे आणि गीता जयंतीचा कार्यक्रम या निमित्ताने घेतला, हा समारोप पण झाला. हा एक छान योग आलेला आहे आणि परीक्षेच्या आधी तुमची रिव्हिजन त्या निमित्ताने झालेली आहे, त्यामुळे निश्चितच त्याचा फायदा तुम्हाला होईल असं वाटते. सगळ्यांना एकदा पुन्हा शुभेच्छा आणि या उपक्रमासाठी सगळ्यांचं कौतुक आलेल्या पाहुण्यांच्या.